पोलिस मित्र असोसिएशन व वेध फौंडेशनच्या वतीने डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी. देशाला न्याय, स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूल्यांच्या आधारित एकत्रितपणे एकसंध ठेवण्यासाठी संविधानाच्या निर्मितीतून भूतो न भविष्यती असे महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. अशा विश्वरत्न राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पोलिस मित्र असोसिएशन व वेध फौंडेशनच्या वतीने प्रतिमापूजन व पुष्प अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव नरसिंह वझे यांच्या हस्ते डॉ आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून व असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉ युवराज मोरे, महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉ रजनीताई शिंदे, राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, सामाजिक कार्यकर्ते शीतल बिडकर, बिस्मिल्ला गैबान, रेश्मा मुजावर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी नरसिंह वझे यांनी संविधान उद्देशिका वाचन केले. संविधानाचे महत्त्व घराघरात असणे आवश्यक असल्याचे सांगितले. संविधानाचे सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित ठेवण्याचे काम केले असल्याचे सांगितले. पोलिस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉ युवराज मोरे यांनी बोलताना सांगितले की डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाजासाठी जे योगदान आहे ते कोणीही देऊ शकत नाही. त्यांच्या शिक्षणाचा प्रवास सुरू असताना त्यांना अस्पृश्य असण्याचे जे कष्ट सोसावे लागले, परदेशात शिक्षणासाठी बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड, कोल्हापूर संस्थानचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी स्कॉलरशिप देत दिलेलं शिक्षणासाठी आर्थिक पाठबळ आणि देशात जाती धर्माच्या भिंती मोडून काढण्यासाठी तसेच स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीनं सर्व क्षेत्रात हक्क मिळावा यासाठी प्रयत्न केले. यासाठी कायदेमंत्री असताना हिंदू कोड बिल आणले, पण ते त्याकाळी त्याला संसदेत कडाडून विरोध केला गेला. यामुळे डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब सॉरी रिटेक यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. अस्पृश्यांसाठी सर्वसामान्य नागरिकांसारखं जीवन जगता यावं यासाठी वेळोवेळी आवाज उठवला. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित बांधून ठेवण्याचे काम राज्यघटनेच्या माध्यमातून केले. आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, राजकीय अशा सर्व क्षेत्रात देशाला योग्य दिशा देण्याचे काम केले आहे. धर्मनिरपेक्ष लोकशाही असलेले संविधान जगाच्या पाठीवर कुठेही नाही याचा अभिमान वाटतो आहे. तसेच जगात 150 देशात एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी केली जाते.
हे देशाला अभिमानास्पद असल्याचे सांगितले. डॉक्टर रजनीताई शिंदे म्हणाल्या की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत स्त्रियांना मानाचे स्थान दिल्यामुळेच आजची स्त्री ग्रामपंचायत सरपंच ते देशाच्या राष्ट्रपती पदावर विराजमान झाली आहे. शासकीय नोकरीत IAS, IPS अधिकारी म्हणून कार्यरत आहे. याचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच आहे. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकारी, सदस्य व नागरिकांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला महिला जिल्हा उपाध्यक्ष सुषमा चव्हाण, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता आरोग्य, शिरोळ तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद, संघटिका शकुंतला पाटील, सदस्य गुलबशा बागवान, शीतल पाडळकर, रेश्मा मुजावर, पदाधिकारी सुनीता पवार, सविता पुजारी, सदस्य स्वाती जाधव, सुषमा चव्हाण, सोनाबाई सोलगे, अपर्णा कांबळे, सरोजा कांबळे व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.